पुणे येथील बाणेर परिसरात गेली अनेक वर्ष सामाजिक क्षेत्रात विविध काम करणारे किरण रायकर पुणे लोकसभा निवडणूक लढवणार आहेत. सध्याचे जे राजकारण सुरू आहे ते केवळ घराणेशाहीच आहे. सामान्य कार्यकर्त्याला केवळ कायमच वंचित ठेवलं गेलं. सामान्यांचे प्रश्न केवळ एका सामान्य कार्यकर्ता समजू शकतो. पुणे शहरात अनेक प्रश्न प्रलंबित आहेत. पुणेकरांच्या याच प्रश्नांना वाचा फोडण्यासाठी अपक्ष निवडणूक लढवणार असल्याचं रायकर यांनी पत्रकार परिषद घेऊन सांगितलं. या प्रसंगी कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. रायकर म्हणाले, गोरगरीब, बेरोजगारी, कष्टकरी, शिक्षण, शेती, शहरात वाढलेली गुन्हेगारी, ड्रग्ज माफिया अशा विविध मुद्द्यांवर मी अपक्ष निवडणूक लढवण्याचा निर्णय लोकांच्या आग्रहास्तव घेतला आहे. किरण रायकर यांनी मागील काळात रस्त्यावरील अनेक आंदोलन केली आहेत. यामध्ये मराठी पाट्या, पाणी प्रश्न आहे. महिला सशक्तीकरणासाठी विविध उपक्रम राबवले आहेत. रायकर स्वतः लॉन्ड्री व्यावसायिक आहेत. पुणेकर जनतेने मला साथ द्यावे असं आवाहन रायकर यांनी केलंय.
अ, मी किरण लक्ष्मण रायकर. मी एक साधा एक लॉन्ड्री व्यावसायिक आहे. लॉन्ड्री व्यवसायामधनं मी समाजकार्य पण करतो आणि माझा लॉन्ड्री व्यवसाय पण चालवतो. तर माझ्या लॉन्ड्री व्यवसाय चालवता चालवता मी सामाजिक कार्य करतो. काही महिलांचे प्रश्न आहेत ते सोडवत होतो. त्यानंतर काही आंदोलनं मी केली, रस्त्याचे आंदोलन असू द्या किंवा बाकीच्या म पाट्यांबद्दल असू द्या किंवा मग काही कर्मचाऱ्यांना क असू द्या, पत्रकारांचे पण काही मी एक दोन प्रश्न सोडवलेले आहेत. तर अशा पद्धतीने मी मा माझं काम चालू आहे आणि आणखीन मला काम करायचं आहे. पुणे शहरासाठी मला काम करायचं आहे, युवकांसाठी मला काम करायचं आहे, बेरोजगारांसाठी मला काम करायचं आहे, शिक शिक्षणासाठी मला काम करायचं आहे, विद्यार्थ्यांसाठी मला काम करायचं आहे. ज्याला काम नाही आहे त्याला त्याच्यासाठी मला काम करायचं आहे. मला पुणेकरांसाठी काम करायचं आहे. आत्ता जे काय राजकारण चाललं आहे हे खूप भयंकर चालू आहे आणि ह्याला कुठंतरी आळा बसला पाहिजे. हे घराणेशाहीचं राजकारण चालू आहे की बाबा ज्याचा मुलगा का आमदार आहे त्याच्या मुलालाच खासदारकीचं तिकीट मिळालं जातं किंवा मग नगरसेवक आहे तर त्याला आमदारकीचं तिकीट मिळालं, जिल्हा परिषद मिळली भेटली जाते. पण मग सामान्य कार्य कार्यकर्त्याचं काय? सामान्य कार्यकर्ता कुठं जाणार? जर का सामान्य कार्यकर्त्याला जर का तुम्ही बळ नाही दिलं तर सामान्य कार्यकर्ता तुमच्यासाठी उभा राहणार राहणार. जर का तुम्ही फक्त घराणेशाहीच पकडून ठेवली तर नाही चालू शकत. सामान्य कार्यकर्ता हा नाही राहू शकत. त्याच्यामुळं मी काही स्टेप घेतली आणि आत्ता तुमच्यासमोर आहे. नक्कीच पुणेकर मला साथ देतील. मी अपक्ष उमेदवार आहे, पुणेकरांचा उमेदवार आहे. पुणेकरांनी मला भरभरून साथ द्यावी हीच इच्छा. माझं चिन्ह आता जे मिळेल ते, पण माझं इस्त्री लॉन्ड्री व्यवसाय असल्यामुळं इस्त्री हे चिन्ह मला मिळावं.